श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सहा जूनला आहे शनी जयंती. शनीला सूर्यदेवाचा पुत्र म्हटलं जातं. हिंदू धर्मियांसाठी हा अतिशय खास दिवस आहे. आपल्यावरील आलेलं संकट कमी करण्यासाठी तसेच साडेसाती दूर करण्यासाठी शनी जयंतीच्या दिवशी shanidevaची विधिवत पूजा केली जाते. तसेच शनी पीडा दूर करण्यासाठी काही उपाय देखील करणे या दिवशी गरजेचं आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. शनी जयंती वर्षातून दोनदा साजरी केली जाते. काही राज्यांमध्ये शनी जयंती वैशाख अमावस्येला साजरी होते, तर काही राज्यांमध्ये ती ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला साजरी केली जाते. यावर्षी vaishakhamavsya सहा जूनला आहे आणि त्याच दिवशी शनी जयंती देखील आहे. शनी जयंतीच्या दिवशी जर कोणतीही चूक झाली तर शनीचा कोप होऊ शकतो असे म्हणतात. शनीच्या नाराजीमुळे आर्थिक चणचण, शारीरिक मानसिक कष्ट, प्रगतीच्या मार्गात अनेक अडथळे यांसारख्या अनेक समस्या निर्माण होतात. शनीची नाराजी टाळण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय व काही सेवा देखील करणे गरजेचे आहे. तसेच या दिवशी कोणत्या चुका करू नये की ज्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये संकटे तसेच शनीची साडेसाती ही भोगावी लागणार नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि आपल्याकडून चुका या होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, मी सेवा केली, पण मला त्याचे फळ काही मिळाले नाही. असे का होते काही एक कळत नाही. तर आपण शनी जयंतीच्या दिवशी काही चुका या चुकूनही करायच्या नाही. कोणत्या चुका करू नये तसेच या दिवशी कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम शनिदेवाय नमः लिहायला विसरू नका. shanidevaच्या पूजेमध्ये तांब्याचे भांडे कधीही वापरू नका. तांब्याचा संबंध सूर्याशी असून सूर्य आणि शनीचे वैर आहे. shanidevaचे वडील सूर्यदेव आहेत, पण ते त्यांचे परमशत्रू आहे. त्यामुळे shanidevaच्या पूजेत तांब्याचे भांडे आपल्याला चुकूनही वापरायचे नाही. अगदी तामण असेल किंवा तांब्याचा तांब्या असेल तर तो देखील आपल्याला shanidevaच्या पूजेमध्ये वापरायचा नाही. पौराणिक मान्यतेनुसार shanidev छायाच्या गर्भात असताना छायाने भगवान शंकराची इतकी कठोर तपश्चर्या केली की त्यांना खाण्यापिण्याचीही पर्वा नव्हती. तपश्चर्येदरम्यान भूक, तहान, ऊन, ताप या त्रासामुळे सावलीच्या गर्भात असलेल्या शनिदेवावरही त्याचा प्रभाव पडला आणि त्याचा रंग काळा झाला. जेव्हा शनिदेवाचा जन्म झाला तेव्हा त्यांचा रंग पाहून सूर्यदेवाने छायावर संशय घेतला आणि त्यांचा अपमान केला आणि सांगितले की हा माझा मुलगा होऊ शकत नाही.
तसेच जेव्हा माता तप करत होती तेव्हा मातेच्या तपाचे सामर्थ्यही शनिदेवातही आले होते आणि आपल्या मातेचा अपमान होताना पाहून त्याला राग आला आणि त्याने आपले वडील सूर्यदेव यांच्याकडे पाहिले तेव्हा सूर्यदेव पूर्णपणे काळे झाले होते. अस्वस्थ झाल्यावर सूर्यदेवाला भगवान शिवाचा आश्रय घ्यावा लागला होता. तेव्हा भगवान शिवाने त्यांना त्याची चूक कळवून दिली. त्यानंतर सूर्यदेवाने आपल्या चुकीबद्दल माफी मागितली. त्यानंतर त्याला त्याचे खरे रूप पुन्हा प्राप्त झाले. शनी जयंतीच्या दिवशी आपण काही वस्तू देखील खरेदी करायच्या नाही. शनी जयंतीच्या दिवशी मीठ, लोखंड, तेल हे चुकूनही खरेदी करू नका. तर आता तुम्हाला दान द्यायचंच असेल तर एक दिवस आधी खरेदी करा. शनी जयंतीच्या दिवशी शनीशी संबंधित वस्तू घरी आणण्याची तुम्ही चूक ही अजिबातही करू नका. अगदी शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला जर मंदिरामध्ये तेल अर्पण करायचं असेल तर ते तुम्ही अगोदरच्या दिवशीच घेऊन ठेवावं. शनीशी संबंधित ज्या काही वस्तू आहेत त्या आपल्याला या दिवशी घरी चुकूनही आणायच्या नाही. तसेच शनी जयंतीच्या दिवशी कोणत्याही पशुला त्रास देऊ नका. ही चूक तुमच्या आयुष्यात संकट आणू शकते. भरपूर वेळा आपल्या दाराजवळ कुत्रा, मांजर, गाय हे प्राणी येत असतात. तर शनी जयंतीच्या दिवशी या प्राण्यांना देखील आपण हकलून लावायचं नाही. तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्या, पण ते प्राणी आपल्या दारातून तसेच जाता कामा नाही. तसेच आपण त्यांच्यावरती काठी देखील उगारायची नाही. शनी जयंतीच्या दिवशी अगदी तुमच्या इथे कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही तसेच जाऊ द्यायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्या, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये. भरपूर वेळा आपण म्हणतो की यांच्याकडे सर्व काही आहे तर आपण यांना का द्यावे, पण अशी चूक तुम्ही करू नका. एखादी व्यक्ती जर आपल्या दारात आली असेल ना तर त्या व्यक्तीला आपण तसेच पाठवायचं नाही. तसेच shanidevaची पूजा करताना आपले तोंड नेहमी पश्चिमेकडे ठेवावे. शनी जयंतीच्या दिवशी आपण जेव्हा shanidevaची पूजा करत असतो तेव्हा शनीची दृष्टी नेहमी टाळावी. त्यामुळे shanidevaची पूजा करताना कधीही मूर्तीसमोर उभे राहू नका आणि मूर्तीच्या डोळ्यात पाहू नका. अगदी नम्रपणे आपण shanidevaची पूजा करायची आहे. शनी जयंतीच्या दिवशी मांसाहार आणि मादक पदार्थांचे सेवन केल्याने तुमच्या जीवनात संकट येऊ शकतात. त्यामुळे ही चूक देखील तुम्ही करू नका. शनी हा गरिबांचा रक्षक असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी असहाय्य लोक आणि मजुरांना त्रास देऊ नका. तसेच कोणाची देखील फसवणूक तुम्ही अजिबातही करू नका. जर तुम्हाला शनीचा कोप टाळायचा असेल तर इतरांबद्दल वाईट बोलणाऱ्या आणि कट रचणाऱ्या लोकांपासून दूर राहा. इतरांबद्दल वाईट विचार मनात ठेवू नका. कोणाचेही नुकसान करण्याचा प्रयत्न करू नका. कोणाचेही हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नका. निष्काळजीपणा टाळा. सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. सूर्यास्ताच्या वेळी अजिबात झोपू नये.
तसेच या दिवशी आपण एखादी व्यक्ती वाईट आहे, आपल्याला माहीत आहे की ती व्यक्ती आपलं काही वाईट करत नाही पण दुसऱ्यांबद्दल नेहमी वाईट करत असते, तर अशा व्यक्तीसोबत आपण शनी जयंतीच्या दिवशी चुकूनही राहू नये की ज्यामुळे तुम्हाला देखील तुम्ही त्याच्यासोबत असताना जो काही त्रास त्याला होणार आहे तो त्रास तुम्हाला देखील सहन करावा लागेल. तसेच shanidev ला जेव्हा आपण तेल अर्पण करत असतो तेव्हा देखील आपण काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे. shanidev ला नेहमी लोखंडी भांड्यातून तेल अर्पण करायला हवे. काच, तांबे किंवा स्टीलच्या भांड्यातून तेल अर्पण केल्यास पूर्ण लाभ आपल्याला होत नाही. shanidev ला अर्पण केले जाणारे तेल हे शुद्ध असावे. त्यामुळे मंदिराबाहेरून तेल खरेदी करण्याऐवजी घरूनच तुम्ही शुद्ध तेल घेऊन जाऊ शकता. तेल अर्पण करण्यापूर्वी तेलामध्ये स्वतःचा चेहरा हा नक्की बघावा. त्यामुळे शनीच्या सर्व दोषांपासून मुक्तीही मिळू शकते. अगदी घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना देखील त्या तेलामध्ये चेहरा हा बघायला लावावा आणि मग हे तेल तुम्ही shanidev ला अर्पण करू शकता. यामुळे शनीच्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते. shanidev ला तेल अर्पण करताना shanidev च्या पायांचे दर्शन घ्यायला हवे. पायांचे दर्शन घेत तेल अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. shanidev ला तेल अर्पण करण्याबरोबरच इच्छेनुसार धन दानही करावे. मंदिरात किंवा एखाद्या गरजूलाही हे दान तुम्ही करू शकता. मग shanidev ला तेल आपण अर्पण का करतो? एकदा सूर्यदेवाच्या सांगण्यावरून हनुमानजी शनीची समजूत काढायला गेले. शनीला पटले नाही आणि युद्ध करण्यास तयार झाला. हनुमानजींनी युद्धात shanidev चा पराभव केला. या युद्धात शनीला गंभीर दुखापत झाली. शनीच्या जखमा कमी करण्यासाठी हनुमानजींनी त्याला तेल दिले. त्यावर शनी म्हणाले की जो कोणी मला तेल अर्पण करतो मी त्याला त्रास देणार नाही आणि त्याचे दुःख कमी करेन. तेव्हापासून शनीला तेल अर्पण करण्याची परंपरा ही सुरू झाली. जर तुम्हाला न्याय मिळत नसेल किंवा आयुष्यामध्ये खूप अडचणी, अडथळे, संकटे आहेत, ते काही संपायचं नाव घेत नसतील तर तुम्ही शनी जयंतीला शनी महाराजांना तेल जरूर अर्पण करा. शनी न्यायाधीश असण्याचे देखील रहस्य आहे. सूर्य हा राजा, बुध मंत्री, मंगळ सेनापती, शनी न्यायाधीश आणि राहू केतू प्रशासक आहेत असे मानले जाते. समाजात जेव्हा जेव्हा कोणी गुन्हा करतो तेव्हा शनी त्याला त्याच्या वाईट कृत्याची शिक्षा देतो. राहू आणि केतू शिक्षा देण्यासाठी सक्रिय होतात. शनीच्या दरबारात आधी शिक्षा दिली जाते आणि नंतर शिक्षेचा कालावधी संपल्यानंतर पुन्हा सुख द्यायचे की नाही यावर खटला चालतो अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे शनीचा कधीही क्रोध होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी किंवा शनिवारी माकडांना किंवा काळ्या कुत्र्यांना बुंदीचे लाडू जरूर खाऊ घाला.
आपल्याला काळं कुत्रं सहसा भेटत नाही, पण जर तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी कुठे जर काळा कुत्रा मिळाला तर त्याला बुंदीचे लाडू जरूर खाऊ घाला. यामुळे शनीचे अशुभ परिणाम हे कमी होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकटे हे येत नाही. आपल्याला कधीच कसलीच कमतरता देखील भासत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.